नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी परीक्षा घेतात तेव्हा मिळतात हे 3 संकेत. हे संकेत ओळखले तर कृपा निश्चित असते, हे लक्षात ठेवा. जेव्हा स्वामी समर्थ आपल्यासोबत असतात तेव्हा आपल्याला ते काही संकेत देतात, ते आपल्याला ओळखता आले पाहिजेत. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आयुष्यात असा काळ येतो जिथे सर्व काही असूनही काहीच आपल्या बाजूने होत नाही. प्रयत्न करतो पण यश दूरच राहते. मनात एकच प्रश्न येतो, स्वामी माझ्यावर रागावले आहेत का? पण भक्तांनो, स्वामी कधीच आपल्या भक्तावर रागावत नाहीत, हे कायम लक्षात ठेवा. ते फक्त परीक्षा घेतात. ती परीक्षा म्हणजे कोणती? आणि जेव्हा ते परीक्षा घेतात तेव्हा आपल्याला काही संकेत दिसू लागतात. त्यापैकी हे 3 संकेत खूप खास आहेत. हे संकेत जर तुम्हाला दिसत असतील तर स्वामी समर्थ नक्कीच तुमची परीक्षा घेणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे 3 संकेत कोणते आहेत ते जाणून घ्या आणि ते संकेत कसे ओळखायचे आणि त्या काळात कोणते उपाय करायचे हे सगळं आज आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा उपाय अनेक भक्तांचं आयुष्य बदलणार आहे. म्हणूनच शेवटी मी एक खूप छान असा उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी परीक्षा का घेतात? स्वामी समर्थ हे केवळ देणारे गुरु नाहीत, ते घडवणारे गुरु आहेत. जसं सोनं अग्नीत तापून सुलाखून निघतं, तसंच भक्तांचं जीवन परीक्षेतून शुद्ध होतं. स्वामींची परीक्षा म्हणजे शिक्षा नाही, ती कृपेची सुरुवात असते. स्वामी पाहतात भक्तांचा संयम, भक्तांची श्रद्धा, भक्तांचा अहंकार गेला का नाही, त्यांच्यामध्ये अहंकार आहे की नाही. आणि जेव्हा भक्त या कसोटीवर उतरतो, म्हणजे स्वामींनी च्या मते सगळं जर या भक्तामध्ये असेल, तेव्हा स्वामी अचानक त्याचं आयुष्य पालटून टाकतात. तर पहिला संकेत कोणता आहे? सगळं असूनही अस्वस्थता वाटते, हा एक संकेत आहे. सगळं असूनही मनाला शांती नसते. भक्तांनो, स्वामी परीक्षा घेत असतील तर हा पहिला संकेत दिसतो. पैसा असतो, घर असतं, कुटुंब असतं, पण तरीही मन सतत अस्वस्थ असतं. कारण काय? स्वामी समर्थ आपल्याला सांगत असतात, बाहेर शोधू नकोस, आत पहा. हा काळ अहंकार तोडण्यासाठी असतो, मन शुद्ध करण्याचा असतो. या संकेतावर उपाय.
जेव्हा हा संकेत तुम्हाला दिसतो, जाणवतो, तेव्हा आपल्याला एक उपाय करायचा आहे. दर गुरुवारी स्वामींच्या फोटोसमोर बसून डोळे बंद करून फक्त एवढं म्हणा, स्वामी माझी चूक मला दाखवा. कोणताही हट्ट नाही, कोणतीही मागणी नाही, फक्त शरणागती. 7 दिवसात मन हलकं व्हायला लागतं आणि आपल्याला समाधान मिळायला लागतं. हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला फरक आपोआप जाणवेल. दुसरा संकेत, अडथळ्यावर अडथळे येणे. प्रत्येक काम करताना अडथळे येतात. भक्तांनो, स्वामी परीक्षा घेत असतील तर जे काम सहज व्हायला हवं तेच काम अडतं. आपण एखादं छोटं पण काम करायला गेलो तरी पण काही ना काही अडचण येते, तेव्हा समजा स्वामी समर्थ आपली परीक्षा घेत आहेत. नोकरी, लग्न, व्यवसाय, आरोग्य सगळीकडे एकाच वेळी अडथळे. हे आपलं दुर्भाग्य नाही, हे स्वामींचं संरक्षण आहे आणि तेच आपल्याला यातून बाहेर निघण्याचे बळ देतात. काही वेळा स्वामी आपल्याला थांबवतात, कारण पुढे धोका असतो. म्हणूनच तुम्ही जेव्हा हा अडथळा तुमच्या आयुष्यात येतो तेव्हा स्वतःला दोष देऊ नका. दरिद्रता आली आहे असे म्हणू नका. फक्त एवढेच लक्षात ठेवा की स्वामी आपल्यासाठी जे योग्य आहे ते करत आहेत. या संकेतावर उपाय, दर सोमवारी किंवा गुरुवारी स्वामींच्या नावाने 11 वेळा किंवा जमत असेल तर 11 माळी जप करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप तुम्हाला 108 वेळा करायचा असेल किंवा 11 माळी होत असेल किंवा साधा 11 वेळा जरी केला तरी चालतो. जप करताना एकच भावना ठेवा, स्वामी मला योग्य मार्गावर ठेवा. हळूहळू अडथळे मार्गदर्शनात बदलतात. तिसरा संकेत, एकटेपणाची भावना. आपण एकटे पडलो आहोत असं वाटतं. भक्तांनो, हा सर्वात कठीण संकेत आहे. जवळचे लोक दूर जातात, बोलायला कोणी उरत नाही, मनात रडू येतं. पण लक्षात ठेवा, जेव्हा सगळे दूर जातात तेव्हा स्वामी जवळ येतात.
हा काळ फक्त भक्त आणि गुरु यांच्यातील अतूट नातं तयार होण्याचा असतो. जेव्हा तुम्हाला तुमच्यापासून सगळे दूर गेलेत असे वाटते, आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून आपल्याला कोणी बोलत नाही अशी भावना तयार होते. जेव्हा अशी भावना तयार होते तेव्हा माणूस देवाकडे वळतो, म्हणजे स्वामींकडे वळतो. तेव्हा स्वामींचं आणि तुमचं नातं अतूट होतं. या संकेतावर उपाय: रोज रात्री झोपण्याआधी स्वामींच्या फोटोला पाहून मनातल्या मनात सर्व काही बोला. स्वामी ऐकतात, स्वामी उत्तर देतात, कधी स्वप्नातून कधी संकेतातून. जेव्हा तुमची ही परीक्षा संपते तेव्हा काय होते? जेव्हा स्वामींनी परीक्षा घेतली आहे आणि ती परीक्षा संपते तेव्हा अचानक मार्ग मोकळा झाल्यासारखा वाटतो, अडकलेली कामे चालू झाल्यासारखे वाटते, मनाला शांतता मिळते आणि भक्त मागे वळून पाहतो तेव्हा कळतं, हा त्रासच माझं भाग्य होतं. तुम्ही सध्या या 3 संकेतामधून जात असाल तर घाबरू नका. स्वामी तुमच्या अगदी जवळ आहेत. या व्हिडिओखाली जय जय स्वामी समर्थ असं नक्की लिहा आणि हा व्हिडिओ त्या भक्तांपर्यंत पोहोचवा ज्याला आज स्वामींच्या आधाराची गरज आहे. जर तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि तुम्हीही स्वामींच्यावर श्रद्धा ठेवत असाल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ आपल्या नेहमीच पाठीशी असतात, ते फक्त आपल्याला ओळखायला आलं पाहिजे. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ म्हणतोत ना, तेव्हा सगळ्या अडचणी संपल्यासारखं वाटतं. श्री स्वामी समर्थ या वाक्यातच सगळं दडलेलं आहे. तुम्ही या वाक्याचा अर्थ फक्त समजून घ्या, तेव्हा तुम्हाला कळेल श्री स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही. श्री स्वामी समर्थ म्हटलं की आपल्याला आतून बळ येतं आणि भावना येते की स्वामी माझ्यासोबत आहेत. म्हणूनच एवढंच सांगते, स्वामीवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी नक्कीच करणार आहेत आणि अशक्यही शक्य करतील स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी आपल्या भक्तांना नेहमी कशातून ना कशातून सांगत असतात. म्हणूनच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. धन्यवाद.